असं वाटतं का तुम्हाला?
वाटतं ना, कारण ज्यांनी आणि वाट नाही म्हणजे त्यांना जरी नाही वाटलं तरी पण आम्ही म्हणू शकतो त्यांना का ज्या वेळेला पडत्या काळामध्ये आपला पक्षच अस्तित्वात नव्हता, सुरुवातीला आम्हीच पायाभरणी केली त्या पक्षाची, मग तुम्ही आमच्या लोकांना का डावलू शकता बुवा, आमच्या लोकांना का डावलता बुवा, की ज्यांनी पडत्या काळात तुम्हाला साथ दिली मग त्यांना का डावलू शकता तुम्ही?
काय आता हे तुम्ही मोहित ढमाले यांचं नाव घेतलं, अजून तुषार थोरात, शरद लेंडे यांचे नाव घेतली.
नाही नाही, मला सांगा ना, मोहितच्या बाबतीत आणि अंकुश शेठच्या बाबतीत आम्ही तीनदा तीनदा त्यांना विनंती केली तुम्ही या पक्षात या, त्यावेळेला ते आमच्याकडे आले.
म्हणजे मोहित ढमाले, अंकुश आमले अगोदर तुमच्या पक्षात नव्हते?
नव्हते. आम्हीच आम्हीच सर्व ट्रायबल विभाग आम्ही सर्व 65च्या 65 गाव आम्ही पिंजून काढली काय भाऊ. आणि भाऊचा दौरा पूर्व भागात पूर्ण चालूच होता, परंतु भाऊ इतके कष्ट या पक्षाला देणारा एकही कार्यकर्ता मिळाला नाही. आणि भाऊच्या पाठीमागे चौगुले साहेब काऊ आणि लेंडे साहेब या तिघा चौघांनी एवढे कष्ट घेतले हा पक्ष बळकट करायला, ते आता काय सांगण्या इतपत म्हणजे हे नाही भाऊ.
आता तुम्ही तिघांची नाव घेतली, मोहित ढमाले, अंकुश आमले, शरद लेंडे आणि तुषार थोरात.
हा तुषार, हा.
या चौघांपैकी असा कोण व्यक्ती कट्टर वाटतो तुम्हाला?
नाही नाही, आता व्यक्ती कट्टर म्हणजे तसं आता ही माणसं कट्टरच आहे सगळी. तुषार भाऊ हे एक नंबरला तुषार भाऊ म्हणजे पडत्या काळात ज्यांनी त्या पक्षाला बळकटी दिली, तो पक्ष स्थापनेपासून तर शेवट खासदारकीच्या निवडणुकीपर्यंत इतकं जोमानं काम केलं या माणसानी, रात्रीचा दिवस केला प्रचाराच्या बाबतीत. आणि खरंच हाडाचा कार्यकर्ता आमचा तुषार भाऊ आहे, मी हे मानतो. आणि तुषार भाऊच्या पाठीमागं तसे लेंडे साहेब काय कमी नाही, त्यांना अनेक व्याधीने ग्रासले तरी ते आमच्या बरोबर राहिले. त्याच्यानंतर चौगुले साहेब का हो, हे सगळे कार्यकर्ते. आणि तसे आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ना, मग आघाडीचे, मग ते तुमचे ते उद्धव साहेब ठाकरेंचे असोत किंवा काँग्रेस आयची, जी आघाडीमध्ये सगळी जी माणसं आहेत, पक्ष आहेत, त्या सर्व पक्षाच्या माणसांनी अगदी जीव तोडून काम केलं अमोल कोल्हे यांच्या बाबतीत.
बरं, आता इथं तुषार थोरात आणि अंकुश आमले, मोहित ढमाले यांचा जास्त आवाज दिसतोय.
हा हा.
तर काय वाटतं का या तिघांपैकी असा कोणता कार्यकर्ता आहे की शरद पवार त्यांच्यावर विश्वास ठेवावा?
नाही नाही, आता तसं आता साहेबांनी कुणावर विश्वास ठेवायला हे आम्ही सांगू शकत नाही. एवढ्या मोठ्या माणसाचं गाव, एवढ्या मोठ्या माणसाच्या बाबतीत आपण काहीच बोलू शकत नाहीत. एवढे ज्याची आभाळा एवढी उंची येते, आम्ही का त्यांना हे करा?
तुमच्या पसंतीचा नाही नाही, शक्यतो निर्णय त्यांचाच असेल, पण एक सर्वसामान्य एक शरद पवार.
हा हा, मग मी म्हणतो ना, त्यांनी कुणालाही तिकीट देऊ, त्यांचं काम आम्ही मनापासून करणार.
आणि ट्रायबलमध्ये जीवाचं रान करणार आम्ही पवार गटासाठी. जीवा पवार म्हणजे शरद पवार गटासाठी.
पुढं काय होईल अतुल बेनकेच?
आता अतुल बेनके <laughs> हा हा
अतुल बेनकेंनी तर साथ सोडली शरद पवारांची. मी शरद पवारांचाच आहे, शरद पवारांचाच आहे असं सांगत बसले. मला आता निर्णय घेता येत नाही, मी निवडणूक लढवणार नाही असं म्हटले. आता म्हणतात मी निवडणूक लढवणार. परत ते अजित पवार गटात गेले. आताही उमेदवारासाठी इच्छुकच आहेत.
नाही नाही, मला काय म्हणायचं मग त्यावेळेसच बुवा मला सांगा ना, त्यांच्या वडिलांवर एवढं शरद पवारांचं प्रेम होतं, मग यांनी का ते प्रेम यांच्यावर दाखवलं नाही? बरोबर आहे का नाही? पवार साहेबांच्या पुढे वल्लभ बेनके अजिबात जात नव्हते, त्यांचा शब्द डावलीत नव्हते. यांनी का डावलायचा तो शब्द बुवा? आणि यांनी फक्त माध्यम काय आणलं, जी कामं आहेत ती कामं करायची आहेत म्हणून मी इकडे थांबले बुवा, असं नाही ना. इकडे येऊन सुद्धा कामं करायचीच होती. लंके साहेबांसारखे त्यांनी नसतील का त्यांची कामे केली? मला मला सांगा ना, ते या गटात आले म्हणजे त्यांची कामं रखडली का? तशी यांची रखडली नसती, परंतु यांनी कुठंतरी म्हणजे मनाचा मोठेपणा दाखवून हे पवार गटाकडे यायला, शरद पवार गटाकडे यायला लागत होते ना.
हे तुमचे इच्छुक उमेदवार आहेत तुषार थोरात, यांच्याबाबत काय सांगाल? म्हणजे यांची जडणघडण, स्वभाव कसा आहे याबाबत थोडक्यात माहिती द्या ना.
नाही नाही, तुषार भाऊ अगदी मनमिळाऊ आहे बुवा. मी आता त्यांची आणि माझी म्हणजे हा पक्ष स्थापायलाच आम्ही जबाबदार आहेत.
10 वर्ष.
हा, आणि तशी त्यांची आणि माझी 10 वर्षाची हे आहेत, मनाने दिलदार आहेत बुवा. त्याच्यानंतर मनमिळाऊ आहेत, समाजाला जवळ करणारे आहेत. सर्व गुण त्यांच्याकडे, सर्व गुण म्हणजे अष्टपैलू बुवा. मी तर म्हणू शकतो बुवा, अष्टपैलू माणूस आहे हा.
आमदारकी लढवायची पैसा लागतो, करोडो रुपये पाहिजे.
हा, मग पैसे सुद्धा आहेत ना त्यांच्याकडे, कुठं कमतरता आहे त्यांच्याकडे? ज्याची 25 एकर डाळिंबाची बाग आहे त्याला काय कमतरता आहे बुवा? त्यांनीच त्या डाळिंबात तोडले तरी त्याचे त्याचे पैसे भरपूर होतील ना, का नाही?
आता हे अतुल बेनके झालं किंवा शरद सोनवणे झालं, बुचके झालं, हे असं हे पट्टीची लोक आहेत राजकारणातले.
हा हा हा, राजकारणातले.
पैसे पण भरपूर आहे, सत्ता पण त्यांची.
मग आमचा भाऊ सुद्धा, भाऊ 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 काय कमतरता आहे? काहीच कमतरता नाही. अष्टपैलू, मी तेवढ्यासाठी शब्द वापरला, अष्टपैलू नेतृत्व येते, अष्टपैलू.
आमदार होऊ शकतात का?
होऊ शकतात ना. पवार साहेबांनी त्यांच्यावर जर कृपा केली तर होऊ शकतात. मीच तर सांगतो ना, पवार साहेबांनी दगडावर कृपा करू द्याव, दगडाचा सुद्धा आमदार होऊ शकतो, फक्त पवार साहेबांची कृपा पाहिजे.
तर आता हे जे अनेक लोक आता इच्छुक झालेले आहेत, आता आता नवीन नवीन काही लोकांचे आपल्याला नाव पण माहित नव्हती, असे लोक म्हणतात का आम्ही इच्छुक आहे, आम्ही पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत.
वा.
त्यांच्याबाबत काय वाटतं तुम्हाला?
आता कसं आहे बरं का, त्यांच्याबद्दल काय सांगणं किंवा ती सुद्धा आमचीच माणसं आहेत ती, त्यांच्याबद्दल वेगळं काही बोलणं बरं हे वाटत नाही, कारण आम्ही एका गटातली माणसं आहेत. आम्ही शरद पवार गट म्हणजे शरद पवार गट, आणि एकमेकाचा एकमेकावर विश्वास असला तर तो असणारा पक्ष मोठा होतो. त्यांच्याबद्दल आपण काय वाईट सांगायचं बा? ती सुद्धा भाऊच्याच तोलाची आहेत, मी म्हणतो बा भाऊच्याच तोलाची आहेत ती पण माणसं.
पण एक भाऊन म्हणजे नवीन पक्ष, आम्ही पण नवीनच, पण भाऊमुळं हा पक्ष या तालुक्यामध्ये फोपावला एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. आणि पक्षाने एकदा कृपा करावी भाऊंवर असं असं वाटतंय बुवा.
भाऊ म्हणजे कोणते भाऊ?
तुषार भाऊ.
तुषार भाऊ.
हो.